नमस्कार. आज आपण एका खास गणिती रहस्याचा उलगडा करणार आहोत. या दोन अज्ञात आरोपी आहेत, एक्स आणि वाय, आणि त्यांना पकडण्याचे क्लूज आहेत एक सामायिक रेषीय समीकरणे. चला तर मग ही केस सोडवूया.
पण विचार करा, जेव्हा दोन गोष्टी माहिती नसतील तेव्हा उत्तर शोधायचा तरी कसा? हे अगदी एखाद्या डिटेक्टिव्ह स्टोरीसारखं आहे खरं तर. आपल्याला फक्त योग्य हत्यारं म्हणजे योग्य पद्धती वापरायच्या आहेत.
समजा आपल्याकडे फक्त एकच क्लू म्हणजे एकच समीकरण असेल, तर त्याची असंख्य उत्तरं असू शकतात. पण जेव्हा दोन पक्के क्लू म्हणजे दोन समीकरणं मिळतात, तेव्हा मात्र एकच अचूक उत्तर सापडतं, जिथे दोन्ही समीकरणांच्या अटी पूर्ण होतात.
तर आपली पहिली पद्धत आहे निरसन पद्धत. आपण याला म्हणूया गुप्तहेराची चौकशी करण्याची स्टाईल. यात आपण समीकरणांशी अशी काही युक्ती करतो की एक व्हेरिएबल म्हणजे एक चल स्वतःहून बाजूला होतो आणि दुसऱ्याची किंमत आपोआप समोर येते.
ही पद्धत ना अगदीच सरळ आहे. काय करायचं? एका चलाला गायब करायचं, उरलेल्या एकाची किंमत काढायची आणि मग त्या किमतीवरून पहिल्या चलाला शोधून काढायचा. चला, हे एका उदाहरणाने समजून घेऊयात, म्हणजे अजून सोपं जाईल.
आता इथे बघा, वायला बाजूला करण्यासाठी आपण काय केलं? दुसरं समीकरण आहे ना, 3x plus y is equal to 2, त्याला आपण सरळ 3ने गुणलं. त्यामुळे झालं काय? ते समीकरण झालं 9x plus 3y is equal to 6. आता दोन्ही समीकरणांमध्ये वायचा जोडीदार म्हणजे सहगुणक विरुद्ध चिन्हाचा झालाय. चौकशीची ही पहिली पायरी यशस्वी.
आणि आता येतोय तो खरा ट्विस्ट. जशी आपण ही दोन्ही समीकरणं एकत्र करतो, म्हणजे त्यांची बेरीज करतो, तसं वजा 3 वाय आणि अधिक 3 वाय एकमेकांना कॅन्सल करतात आणि वाय गायब. आता आपल्यासमोर उरलंय फक्त एका चलाचं एकदम सोपं समीकरण.
आणि हे समीकरण सोडवणं तर अगदीच सोपं आहे. आपल्याला मिळालं एक्स बरोबर 1. अरे वा, म्हणजे आपल्या रहस्याचा अर्धा भाग तर इथेच सॉल्व्ह झाला. पहिला अज्ञात आरोपी सापडला.
आता काय, एक्स बरोबर 1 ही किंमत घ्यायची आणि आपल्या मूळ समीकरणांपैकी कुठल्याही एका समीकरणात टाकायची आणि आपल्याला वायची किंमत मिळते वजा 1. बस, केस सॉल्व्ड. आपलं फायनल उत्तर आहे 1 कॉमा वजा 1.
बरं, ही तर झाली एक पद्धत. आता दुसरी पद्धत बघूया, आलेखाची पद्धत. याला आपण नाव देऊया क्राईम सीन मॅपिंग. म्हणजे काय, तर आपण दोन्ही समीकरणांना एका ग्राफवर दोन रेषांसारखा प्लॉट करतो आणि मग शोधतो की त्या एकमेकांना कुठे भेटतात.
आता ग्राफवर रेषा काढायची म्हणजे आधी काही पॉइंट्स तर मिळवायला लागतील, बरोबर? त्यासाठी आपण काय करतो, एक्सच्या काही सोप्या किमती घेतो आणि त्या समीकरणात टाकून वायच्या किमती काढतो. हे सगळे पॉइंट्स जोडले की आपली संकेताची रेषा तयार होते.
हे बघा, ही आहे आपल्या पहिल्या क्लूची म्हणजे x plus y बरोबर 4ची रेषा. एक गोष्ट लक्षात घ्या, या रेषेवरचा प्रत्येक बिंदू हे एक शक्य असलेलं उत्तर आहे. म्हणजे आपला खरा आरोपी याच रस्त्यावरून कुठेतरी गेलाय. आता याच ग्राफवर आपण आपल्या दुसऱ्या क्लूची म्हणजे 2x minus y बरोबर 2 ची रेषा काढूया. आता गंमत बघा, या रेषेवरचे सगळे पॉइंट्स दुसऱ्या समीकरणासाठी बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर असं पाहिजे जे दोन्ही रेषांवर असेल.
आणि इथेच आपलं रहस्य उलगडतं. तो एक आणि एकच बिंदू जिथे या दोन्ही रेषा एकमेकांना क्रॉस करतात, तोच आपलं अंतिम उत्तर आहे. कारण फक्त तोच बिंदू दोन्ही समीकरणांच्या अटी पूर्ण करतो. आणि या केसमध्ये तो बिंदू आहे 2, 2.
चला आता वळूया तिसऱ्या आणि सगळ्यात भारी पद्धतीकडे, क्रेमरची पद्धत. याला आपण मास्टर फॉर्म्युला म्हणू शकतो, कारण यात फार डोकं लावायचं नाही, थेट फॉर्म्युला वापरायचा आणि उत्तर मिळवायचं.
क्रेमरची पद्धत वापरायची असेल तर आधी आपल्याला निश्चयक किंवा डिटर्मिनंट म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. घाबरू नका, हे खूप सोपं आहे. हे फक्त संख्यांच्या एका विशिष्ट मांडणीतून एक व्हॅल्यू काढण्याचं सूत्र आहे. काय करायचं तर तिरकस गुणाकार करायचा आणि त्यांची वजाबाकी करायची. झालं.
तर या पद्धतीत आपल्याला तीन डिटर्मिनंट काढावे लागतात. पहिला आहे डी, जो एक्स आणि वायच्या मूळ सहगुणकांपासून बनतो. दुसरा आहे dx, ज्यात आपण एक्सच्या सहगुणकांच्या जागी समीकरणाच्या उत्तरांचे आकडे ठेवतो. आणि तिसरा आहे dy, ज्यात तुम्ही बरोबर ओळखलं असेल, वायच्या सहगुणकांच्या जागी तेच उत्तरांचे आकडे ठेवतो.
आणि एकदा का हे तीन डिटर्मिनंट्स आपल्या हातात आले की उत्तर काढणं अगदी चिल्लर काम आहे. एक्स काढायचा असेल तर dxला डीने भागायचं आणि वाय काढायचा असेल तर dyला डीने भागायचा. हाच तो आपला मास्टर फॉर्म्युला.
चला तर मग आपल्या उदाहरणातल्या किमती वापरून बघूया. dxची किंमत आहे वजा 14 आणि डीची आहे 14, म्हणजे x आला वजा 1 आणि dyची किंमत आहे वजा 28. त्याला 14ने भागल्यावर y येतो वजा 2. पाहिलं, या फॉर्म्युलाने सुद्धा आपल्याला तेच अचूक उत्तर दिलं.
तर आपण या तीन वेगवेगळ्या पद्धती पाहिल्या, पण हा सगळा डिटेक्टिव्ह खेळ फक्त गणिताच्या पुस्तकापुरताच आहे का, की याचा खऱ्या आयुष्यात पण काही उपयोग होतो? चला बघूया.
हे बघा, बोटीचा वेग आणि नदीच्या प्रवाहाचा वेग हे प्रश्न ऐकायला किती अवघड वाटतात नाही का? पण गंमत म्हणजे असे प्रश्नसुद्धा आपण दोन सोप्या रेषीय समीकरणांमध्ये मांडू शकतो. आणि एकदा समीकरणं मिळाली की उत्तर काढणं किती सोपं आहे हे आपण पाहिलंच आहे. गणित आपल्याला खरं जग समजून घ्यायला मदत करतं.
आणि फक्त एवढंच नाही, समजा आपण बाजारात गेलो आणि दोन वेगवेगळ्या वस्तूंची किंमत काढायची असेल किंवा एखाद्या आयताकृती जागेची लांबी रुंदी शोधायची असेल, अशा अनेक ठिकाणी ही समीकरणं आपल्या मदतीला धावून येतात.
तर आता कुठलंही गणिती कोडं सोडवण्यासाठी आपल्याकडे एक पूर्ण डिटेक्टिव्ह टूलकिट तयार आहे. पहिली निरसन पद्धत म्हणजे बीजगणिताची चौकशी, दुसरी आलेख पद्धत म्हणजे नकाशावर क्लू शोधणं
आणि तिसरी क्रेमरची पद्धत, म्हणजे आपला मास्टर फॉर्म्युला. कोणता हत्यार कधी वापरायचं हे आता आपण ठरवू शकतो.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहीत आहे? मार्ग कोणताही निवडा, पद्धत कोणतीही वापरा, पण जर तो मार्ग तर्कावर आधारित असेल तर तो आपल्याला एकाच सत्याकडे, म्हणजेच अचूक उत्तराकडेच घेऊन जातो.
आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की पुढच्या वेळी जेव्हा आपल्यासमोर असं एखादं कोढं येईल, तेव्हा ते सोडवण्यासाठी आपण यापैकी कोणतं तंत्र वापरणार? निरसन, आलेख की क्रेमरची पद्धत? विचार नक्की करा.